नमस्कार, भक्तिवाहिनी चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पौष रविवारची कहाणी ऐकणार आहोत. आटपाट नगर होतं. त्या नगराच्या बाहेर एक गोसावी राहत होता. त्याचे नाव तोतोबा होते. त्याला कोणीच नव्हतं. तो रोज सकाळी आंघोळ करायचा, सूर्याला अर्घ्य द्यायचा आणि नमस्कार करायचा. एक दिवशी अचानक त्याच्या हातात काहीतरी टुचल्यासारखे झाले आणि तो घरी आला. त्याला तो हळूहळू करत त्याच्या हाताला मोठा फोड होऊ लागला. त्याच्या असह्य वेदना त्याला सहन होत नव्हत्या. एक दिवस तो तळ हाताचा फोड एवढा मोठा झाला की तो हळूच फुटला आणि त्यातून पाणी बाहेर आलं. तेव्हा त्या तळहातावर एक सुंदर गोजिरी अशी तेजस्वी कन्या त्याच्या हातावर त्याला दिसली आणि अरे, आपल्याला हे सूर्यनारायणानेच दिलेले आहे असं म्हणून तिने त्याचे त्याने त्या बालिकेचे संगोपन केले. आता एकटाच असल्यामुळे त्याने तिला तळहातावर जन्म झाला म्हणून तिला तळहात भवरी असे नाव दिले. हळूहळू करत ती मुलगी मोठी झाली. एक दिवस त्या नगरीचा राजा बाहेर जात असताना त्या झोपडीकडे, त्या मुलीकडे त्यांचे लक्ष गेले आणि त्याला ती मुलगी आवडली. त्या राजकुमाराने तिला घरी बोलवलं. त्या तोतोबाला सैनिक बोलवायला पाठवले. तेव्हा ते खूप घाबरले आणि मी काहीही केलेलं नाही असं म्हणून तिथे घाबरतच ते राजवाड्यात गेले. तेव्हा राजाने सांगितलं, घाबरू नका, मला तुमच्या मुलीशी लग्न करायचं आहे. तेव्हा ते म्हणाले, नाही, मी खूप अत्यंत गरीब असा मनुष्य आहे आणि माझ्या मुलीशी लग्न करून ती काही कोणत्या देशाची राजकुमारी किंवा कोणी नाही, त्यामुळे तुम्ही तिचे हाल करसाल. तेव्हा राजाने त्यांना वचन दिले की मी तुमच्या मुलीला चांगले वागवील आणि कधीही अंतर देणार नाही. मग तोतोबाने आपल्या मुलीचे राजासोबत लग्न लावून दिले. हळूहळू करत काही दिवसानंतर त्या मुलीला दिवस गेले. तेव्हा राजाला अचानक देशावर जावं लागले. तेव्हा राजाने सांगितले की जर मुलगा झाला तर मोत्याचा पाऊस पडेल आणि मुलगी झाली तर पोवड्याचा पाऊस पडेल, असं त्याने त्या राणीला सांगितले आणि ते राजा देशावर निघून गेले. परंतु राजाची पहिली पत्नी ही तिला हिचा खूप राग आणि द्वेष करत होती. तेव्हा ही बाळंतीण झाली तेव्हा तिने त्या दासीला बोलवले आणि या मुलाला मारून टाक असं म्हणून सांगितले. मी तुला हा एका मखमली कपड्यामध्ये त्या बाळाला गुंडाळून तिच्या स्वाधीन केले. तेव्हा ती दासी त्या मुलाला घेऊन गावाच्या बाहेर निघून गेली. जाता जाता ती एका जंगलात गेली, पण तिथे अंधार असल्यामुळे तिने एका झाडाखाली त्याला टाकून दिले. आणि हा राजाचा मुलगा आहे, उद्या चालून माहीत पडले तर आपल्याला सजा होईल, फाशी होईल. त्यामुळे तिने घाबरून त्या मुलाला जिवंत तिथे सोडून ती निघून गेली. सकाळी तोतोबा नेहमीप्रमाणे उठले, आंघोळ केली, तेव्हा त्यांना रड दूर असा जंगलात बालकाचा रडण्याचा आवाज आला. तर ते तिथे जाऊन बघितलं, तेव्हा त्यांनी लगेच ओळखलं की हे मखमली हे जे वस्त्र आहे हे तर राजघराण्याचे आहे आणि आपलेच मुलगी तिला दिवस गेले होते, कदाचित हे तिचे बाळ तर नसेल असं म्हणून त्यांनी आणले. तेव्हा ते बाळ आंब्याच्या झाडाखाली त्या दासीने सोडले होते, तर तोतोबाने त्याला घरी आणले आणि त्याचे नाव आंबोजी ठेवले. त्यानंतर परत दुसऱ्यांदा राणीला दिवस गेले काही दिव वर्षानंतर. तेव्हा परत असेच राजे बाहेर असताना त्या पहिल्या राणीने तिचे दुसरेही बाळ दाशीला मारून टाकायला सांगितले. तेव्हा दासी त्याला घेऊन गेली आणि निंबाच्या झाडाखाली त्याला टाकून दिलं आणि परत आली. तेव्हा तोतोबा त्या गोष्टीकडे लक्ष देऊनच होता की यावेळेसही आपल्या मुलीला दिवस गेलेले आहेत आणि कधीही मुलगी बाळंतीण होऊ शकते, राजा इथे नाही, या गोष्टीकडे तोतोबाचे लक्ष होते. तेव्हा त्याने पाळत ठेवली आणि त्या मुलालाही घरी आणले, त्याचेही संगोपन केले. तो निंबाच्या झाडाखाली होता म्हणून त्याचे नाव निंबोजी ठेवून दिले. त्यानंतर काही वर्षानंतर तिसऱ्यांदा राणीला दिवस गेले, तेव्हा तिला मुलगी झाली, कन्यारत्न प्राप्त झाले. तिकडे पोळ्याचा पाऊस पडला. राजाला आनंद झाला की यावेळेला मुलगी झालेली आहे, कन्यारत्न प्राप्त झालेले आहे असं म्हणून राजा खुशीत घरी आले. पण राणीने सांगितले की तुझे तेही बाळ मेलेलेच निघाले होते असं म्हणून तिन्ही बालके मेलेले जन्माला आले असं त्याने राजाला सांगून टाकले. तेव्हा ती मुलगी ही दासी घेऊन गेली आणि दिवस लवकरच उजाडेल, लोक आपल्याला पाहतील आणि राजाला सांगून देतील म्हणून तिने ती मुलगी नदीकाठी ठेवूनच लगेचच परत निघून आली. तोतोबाला ती मुलगी गंगाकाठी दिसली म्हणून त्याने गंगाकाठची गंगागौरी असं तिचं नाव ठेवलं. हळूहळू करत ही मुले मोठी झाली. तेव्हा तोतोबा हा खूप थकून गेलेला होता. गरीब, अत्यंत गरीब असल्यामुळे जीवनचरितार्थ चालवणं कठीण झालं होतं. मग त्यांनी त्या मुलाला एक ना गाणे शिकवले असं, आणि काय म्हणायचं, बाळांनो तुम्ही राजवाड्याच्या आजूबाजूला फिरा आणि तिथे असं गाणं म्हणा, आंब्याखालचा आंबोजी, निंबाखालचा निंबोजी, गंगा काठची गंगा गौरी, आईचे नाव तळहात भवरी आणि बापाचं नाव नगरीचा राजा, पालन पोषण करतो तोताबा आजा, असं म्हणायचं आणि तुम्ही त्या राजवाड्याच्या अवतीभोवती फिरा.
कारण या तोतोबाला किंवा कोणालाही गरीब लोकांना सरळ राजवाड्यात प्रवेश करता येत नसे. तेव्हा ती मुले असे मोठ्या आवाजात त्या राजवाड्याच्या अवतीभोवती जसे फिरत राहिले आणि राजाचं सहज लक्ष गेलं की किती छान मुले आहेत ही आणि काय गाणं म्हणतात, म्हणून त्यांनी खिडकीतून ऐकले, पण त्याला ऐकू आले नाही. मग त्यांनी सेवकाला पाठवले, त्या मुलांना आतमध्ये घेऊन या. तेव्हा त्या मुलांना आतमध्ये आणले आणि त्यांना विचारले, काय गाणं म्हणता तुम्ही, म्हणून दाखवा. मग त्यांनी म्हणून दाखवलं की आंब्याखालचा आंबोजी, निंबाखालचा निंबोजी, गंगा काठची गंगा गौरी, आईचे नाव तळहात भवरी, बापाचे नाव नगरीचा राजा आणि पालन पोषण करतो तोता बाजा. मग ते राजाच्या एकदम लक्षात आलं की हे तळहात भवरी म्हणजे आपली पत्नीच आहे आणि हे तोता बाजा म्हणजे तिचे वडील. मग त्यांना ही गोष्ट लगेच लक्षात आली. मग त्यांनी तोतोबा आजांना बोलवणे पाठवले. तेव्हा ते आले काळी टेकत टेकत आणि बोलले, काय महाराज, काय म्हणता, काय चुकी झाली का? तेव्हा त्यांनी म्हटलं, नाही, हे मुलं कोणाचे आहेत सांगा. मग त्यांनी लगेच सांगितलं की हे हा मला आंब्याच्या खाली मिळाला, याच्यासोबत हे वस्त्र होते, हा निंबाच्या खाली मिळाला, याच्यासोबत हे वस्त्र होते आणि ही गंगा काठी मिळाली आणि हिला हे या वस्त्रामध्ये गुंडाळलेले हे तीन बालके मला दिसले आणि मी त्यांना वागवलेलं आहे. मग लगेचच राजाने मोठ्या राणीला बोलवणे पाठवले, दासीला बोलवणे पाठवले आणि त्यांना विचारले की तुम्ही असे का केले, हे बाळ कोणाचे आहे? तेव्हा दासीने कबूल केले की महाराज, ही बालके तुमचीच आहेत आणि मला मोठ्या राणीने यांना मारण्याचा हुकूम दिला होता, परंतु मी घाबरून यांना न मारता मी तसेच जिवंत त्यांना झाडाखाली सोडून आलेली आहे. त्यामुळे तुम्ही मला क्षमा करा, पण मला मृत्यूदंड देऊ नका. तेव्हा राजाला मोठ्या राणीचा खूप राग आला. जेव्हा हे मुलं फिरायचे ते तेव्हा सूर्यनारायणाची पूजा करायचे. तोतोबाजा हा रोज सूर्यनारायणाला अर्घ्य द्यायला जायचे. पौष महिन्यातही त्यांनी अशीच नेहमी पूजा करायचे. त्यामुळे सूर्यनारायण त्यांच्यावर प्रसन्न झाला आणि ही बालके राजाला मिळाली. आणि तो हा पौष रविवार होता ज्या दिवशी राजाला त्यांचे तीनही अपत्य मिळाले. राजाला खूप आनंद झाला, राणीलाही तळहात भवरीलाही खूप आनंद झाला. त्यानंतर राजाने तोतोबा आजांना महालातच राहण्यास जागा दिली की तोतोबा आजा, तुम्ही या बाळांसोबत खेळा आणि माझे मुलांना वागवा. जसे त्या तोतोबा आजाला आणि त्या तळहात भवरीला, त्या राजाला सूर्यनारायणाचा हा असा चांगला ला हे मिळाला, त्यांचे चांगलं झालं सर्व. अशी ही पौष महिन्याची साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. असेच सूर्यनारायण आपल्या सर्वांवर कृपा करोत आणि सर्वांना सुखी ठेवत. जय सूर्यनारायण. आदित्याय नमः. ओम भास्कराय नमः.